नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्य लुटणाऱ्यांना आमचं सरकार आल्यावर जेलमध्ये टाकू असं प्रकारचं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं आहे. थेट इशाराच त्यांनी दिला आहे. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. गुजरातच्या आदेशावरून महाराष्ट्राची लूट करणाऱ्यांची आमचं सरकार आल्यानंतर सखोल चौकशी करून दोषींना जेलमध्ये टाकू असा इशारा युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दिला आहे. दिल्लीश्वर महाशक्तिवार करत असतानाही महाराष्ट्राची माती लढण्याची प्रेरणा देत असून महाराष्ट्राला आडवे जाणाऱ्यांना आडवे केल्याशिवाय राहणार नाही. युवा सेनेतर्फे सणस मैदानावर आयोजित युवा खेळ समिती महोत्सवाचा समारोप आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत झाला. त्यावेळी ते जाहीर सभेत बोलत होते. आमच्या हिंदुत्वात महिलांचा सर्वोच्च सन्मान राखून बलात्काऱ्यांना फासावर चढवले जाते, परंतु भाजपचे हिंदुत्व हे बलात्काऱ्यांचा सत्कार करते अशी टीका करून आदित्य ठाकरे म्हणाले, भाजप राम मंदिराचा मुद्दा विसरून गेली होती. त्यावेळी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ शिवनेरीवरील मुठभर माती अयोध्येत नेऊन पहिले मंदिर फिर सरकार हा निर्धार केला होता. घरकुल रीतप्रमाणे सरकार आल्यावर शेतकरी कर्जमुक्तीचा निर्णय घेतला. कोरोना संकट काळात खरी आकडेवारी दाखवली. आमच्या हिंदुत्वात महिलांचा सर्वोच्च सन्मान राखला जातो, बलात्काऱ्यांना फासावर लटकवले जाते. भाजपच्या हिंदुत्वात पॅरोलवरील बलात्काऱ्यांचा सत्कार केला जातो असेही देखील ते म्हणाले. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.